कसारा परिसरात वादळी वाऱ्यासह पावसामुळे घरांचे नुकसान. कसारा परिसरात आज झालेल्या वादळी वाऱ्यासह एकीकडे उन्हाचा चटका अधिक असताना उकडा जाणवत होता. त्या दुपारी तीन वाजेपर्यंत अचानक आलेला वादळी वाऱ्यासह पावसाचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. कसारा परिसरात दुपारी चारला विजांच्या कडकडाटासह सुरू झालेला पाऊस साडेचारपर्यंत थैमान घालत होता. जवळपास दीड तास झालेला तुफान वादळी पावसाने माळ विहीगाव कसारा खुद्द मोठे नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या पावसामुळे परिसरात वादळी वाऱ्यामुळे गावातील घरे व रस्त्यांवरील पत्र्यांचे शेड कोसळले, तर काही शेडच्या ताडपत्री उडाल्याने मोठे नुकसान झाले. तासभर चाललेल्या पावसात वादळी वारा जास्त असल्याने परिसरातील जिल्हा परिषद शाळेचे पत्रे उडल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गणेश वाघ यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.